मित्रांनो, पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री इम्रान खान, जे की क्रिकेटपटू सुद्धा आहेत, ते सध्या आहेत जेलमध्ये. आणि एक दोन तीन दिवसाआधी पाकिस्तानची त्यांची जी पार्टी आहे P T I, Pakistan Tehreek ए काय जे काही पार्टीचं नाव आहे, तर त्या पार्टीने म्हटलं होतं की तुम्ही इस- जे आपले इम्रान खान आहेत त्यांना बेल मिळालेली आहे, जमानत मिळालेली आहे, त्यांना सोडून द्या. पण तिथली जी सरकार आहे, पाकिस्तानची जी आत्ता सरकार आहे, ती त्यांना सोडायला तयार नाही. आता त्यामध्ये त्यांच्या पत्नी ज्या आहेत बुशरी बेगम की काहीतरी राणी काय त्यांचं नाव आहे, त्यांनी म्हटलं होतं की आम्ही याच्या विरोधामध्ये जाऊ आणि ते निघालेले आहेत इस्लामाबादला. P T I supporters continue to lead to Islamabad. मित्रांनो बघा आता पुढे हंड्रेड्स ऑफ सपोर्टर्स जे आहेत त्यांचे सगळ्यात पहिली न्यूज जेल झालेली आहे. त्याच्यानंतर त्यांचे जे सध्या त्यांची जी पी टी आयची जी सरकार आहे तिथले जे मुख्यमंत्री आहेत, पी टी आयच्या सरकारचे मुख्यमंत्री म्हणजे खायबर पख्तून, के पी के म्हणतात त्याला, खायबर पख्तूनचे जे मुख्यमंत्री आहेत, तर ते मुख्यमंत्री सध्या ह्या प्रोटेस्टला, ह्या मार्चला समोरून लीड करतायत आणि खूप लोकांचा प्रतिसाद, खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद त्यांना मिळालेला आहे. हे बघा इथं लिहून दिसते आपल्याला की Khan's wife Bushra Bibi also part of the march address the rally. आणि आपण काही फोटोज बघणार आहोत की नेमकं काय काय सुरू आहे तिथं आणि कशा प्रकारच्या गोष्टी घडतात. मित्रांनो, हे अशा काहीतरी प्रकारे एवढ्या मोठ्या जमावामध्ये लोकांना जे अडवण्यासाठी कंटेनर वगैरे बनवलेले होते, ते कंटेनर वगैरे सगळं काही तोडून पार करून लोक सध्या इस्लामाबादकडे जात आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की आमच्या प्रधानमंत्र्याला, माजी प्रधानमंत्र्यांना इम्रान खान यांना सोडा. हे अशा प्रकारे यांचे सध्या तिथल्या सरकारने जे त्यांना अडवण्यासाठी सगळ्या गोष्टी केल्या होत्या, तर त्या सगळ्या गोष्टीच्या विरोधात जाऊन आता तिथले जे नागरिक आहेत आणि पी टी आयचे कार्यकर्ते आहेत, तर ते निघालेले आहेत इस्लामाबादला. हे त्यांच्या पत्नी आहेत बुशरा बीबी आणि असं म्हणतायत, असं रिपोर्ट आहे, तिथले जे माजी आय जी आहेत त्या रिजनचे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की जवळपास चौऱ्याऐंशी लोक पाकिस्तानच्या आर्मीने, पाकिस्तानच्या ह्या आर्मीने जवळपास चौऱ्याऐंशी लोकांना ठार केलेलं आहे आतापर्यंत सिव्हिलियन्सला. किती खरं किती खोटं माहिती नाही. अशा प्रकारे ते संबोधन करतायत, अशा ट्रकवरती उभे राहून वगैरे संबोधन सुरू आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक सध्या निघालेले आहेत इस्लामाबादला आणि अशा वेळेस जेव्हा लोक निघतात तर त्यांना अडवणं पण सरकारसाठी खूप मोठं जिकिरीचं काम होतं. हे काय आपलं मरीन ड्राईव्ह नाही, तर हे पाकिस्तानच्या राजधानीकडे निघालेले, इस्लामाबादकडे निघालेले तिथले नागरिक आहेत. मित्रांनो, असेच रिपोर्ट आणि latest news, national news, international news ऐकण्यासाठी, वाचण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी मराठी क्रिएट या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच आपल्या मराठी भाषेमध्ये सखोल विश्लेषण शॉर्ट आणि क्रिस्पमध्ये तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.